महिला आज प्रत्येक क्षेत्रात आपल्या कामाच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करतायत. कोल्हापुरातील एका महिलेने मात्र आपली घरची शेती सांभाळत स्वतःचा व्यवसाय मोठ्या हिमतीनं सुरू केलाय. शेतीतून वेगवेगळी पिकं घेत कोल्हापुरी चटणीचा आणि खडा मसाल्याचा त्यांनी व्यवसाय सुरू केलाय. या महिलेची कोल्हापूरच्या चवीची चटणी आता साता समुद्रापार पोहोचली आहे. इथंच हा प्रवास थांबत नाही, तर दूध उत्पादन, सोलकढी व्यवसाय या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अनेक महिला यांना कामही दिलंय. चला तर मग जाणून घेऊयात कोल्हापूरच्या यशस्वी उद्योजिकेची ही यशाची कहाणी. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे या गावातील अर्चना हिंमतराव देसाई यांची ही कहाणी. यांचा जन्म शेतकरी कुटुंबातीलच, त्यामुळे माहेरी शेती असल्यानं शेतीतील काम त्यांच्यासाठी काही नवीन नव्हतं. सासरी आल्यावर तेथील 40 गुंठे शेतीत त्या राबू लागल्या. परंतु त्यांनी नुसती शेती केली नाही, तर शेतीत विविध पिकं घेऊन शेतीमध्ये नवनवीन प्रयोग त्यांनी केले. अल्पभूधारक शेती असल्यानं अजून काय करता येईल याचा त्या सतत विचार करत. यातूनच शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. त्यांच्याकडे आज स्वतःच्या 5 गायी आहेत. या माध्यमातून दररोज 50 ते 60 लिटर दूध संकलन केलं जातं. त्यांची स्वतःची दूध संस्था देखील आहे. शेती करत दुग्ध व्यवसाय सुरू केला, पण एवढ्यावरच archana desai थांबल्या नाही. त्यांनी कोल्हापूरची सुप्रसिद्ध अशी घरगुती चटणी बनवण्यास 2020ला सुरुवात केली. पहिल्यांदा 20 किलो मिरचीची चटणी त्यांनी तयार केली. अस्सल कोल्हापुरी चव असणाऱ्या या चटणीला ग्राहकांची पसंती मिळू लागल्यावर त्यांनी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेचा लाभ घेत मिरची कांडप मशीन घेतलं. 20 किलो मिरचीपासून बनवलेली चटणी ते आज 2025मध्ये अर्चना 2000हून अधिक किलोची चटणी तयार करतात. अर्चना यांनी बनवलेली चटणी kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यात पोहोचली आहे. तसंच साता समुद्रापार कॅनडा, अमेरिका, लंडन या शहरातही त्यांच्या कोल्हापुरी चटणीचा घमघमाट पोहोचलाय. अर्चना यांचा ग्रामीण लघु उद्योजिका म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्तेही सत्कार करण्यात आलाय. यासोबतच त्या खडा मसाला, सोलकढी याचाही व्यवसाय करतात. त्यांच्या या व्यवसायाला हातभार लावण्यासाठी गावातील 2 महिलांची त्यांना साथ मिळते. अर्चना यांनी स्वतः शेती करून व्यावसायिक क्षेत्रात आपलं स्थान तर निर्माण केलंच, सोबतच त्यांनी गावातील महिलांनाही आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलंय. या व्यवसायाच्या जोरावर त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षण दिलंय. अर्चना मसाले या नावानं स्वतःचा ब्रँड तयार करून शेतीला पशुपालन आणि प्रक्रिया उद्योगाची जोड देत कुटुंबाच्या अर्थकारणाला अर्चना यांनी साथ दिली आहे.
मी एक शेतकरी कुटुंबातीलच महिला आहे. माझी शेती 40 गुंठे एवढीच आहे. मी अल्पभूधारक शेतकरीच आहे. शेतामध्ये मी एक वेगवेगळ्या प्रकारची आंतरपिकं घेते. ऊस, भुईमूग, मका, ज्वारी, बाजरी अशी पिके घेते.
शेती कमी असल्यामुळे माझ्या कुटुंबाचा आर्थिक भार त्यामध्ये कमीच पडतो. मुलं शिक्षणाला आहेत, त्यामध्ये मी आणखीन काहीतरी करायचं ठरवलं. शेतीबरोबरच मी माझा दुधाचा व्यवसाय चालू केला. यामध्ये माझ्याच 5 गायी आहेत. माझे दैनंदिन संकलनाचं 50-60 लिटर एवढे आहे. माझी स्वतःची दूध संस्था आहे. हा व्यवसाय करत असताना मला यातूनही अजून काहीतरी करावंसं वाटलं, म्हणून मी माझा एक स्वतःचा चटणीचा व्यवसाय चालू केला. 2020 साली माझा स्वतःचा चटणीचा व्यवसाय चालू केला. मी माझा चटणीचा व्यवसाय 20 किलो मिरची घेऊन माझ्या चटणीचा व्यवसायाची सुरुवात केली होती. आज 2025मध्ये जवळजवळ 2000 ते 2500 किलो एवढे मी माझ्या स्वतःची आज मिरची चेचत आहे. ह्या व्यवसाय चालू करताना मला अनेक अडचणी आल्या. मला सुरुवातीला यामध्ये माझं मशीन नव्हतं, डंग नव्हता माझ्याकडे. मला चटणी करायला बाहेरगावी जायला लागत होतं. त्याचबरोबर एक 25 किलोची मिरची चेचायला मला कमीत कमी 2 ते 3 दिवस जायचे. बाहेरगावात जायचं म्हटल्यानंतर एवढा वेळ मला लागायचाच. म्हणून मला डंगाची गरज होती. म्हणून मी कृषी विभागाकडे माझ्या डंगासाठी प्रस्ताव टाकला. त्यांनी आपल्या PMFC योजनेतून मला डंग घेऊन दिला. या डंगाला मला अनुदानही मिळालं शासनाचं. मी त्यासाठी लोन केलं होतं. आज मी लोनही ते पूर्ण केलं. अनुदानही मला मिळालं शासनाचं. त्याचबरोबर आज माझा या या व्यवसायाला जोडधंदा म्हणून अजून माझा एक रुचिराज नावाचा खडा मसाल्याचा एक व्यवसाय चालू आहे. हा व्यवसाय मी ग्राहकांच्या मागणीनुसार त्यांना करून देते. त्याचबरोबर माझा सोलकढीचा व्यवसायही आज चालू आहे. ह्या व्यवसायाच्या जोरावर आज माझ्या दोन्ही मुलांना मी उच्च शिक्षण देत आहे. आज माझी चटणी जवळजवळ Kolhapur, पुणे, मुंबई, गोवा, अगदी कॅनडापर्यंत माझी चटणी जाऊन पोहोचलेली आहे. ह्याच व्यवसायाच्या जोरावर मी माझी स्वतःची अर्चना मसाले नावाची एक कंपनी चालू केलेली आहे. ह्या व्यवसायामधून मी गावातील एक स्थानिक 2 महिला आहेत माझ्याकडे कामाला, त्यांना या व्यवसायामुळे तो चांगला रोजगारही मिळालेला आहे. पहिल्याच वर्षी मला या व्यवसायामध्ये एक 15 ते 16 हजाराचा इतकाच नफा मिळाला. आज माझा वार्षिक टर्नओव्हर जवळजवळ 12-13 लाखांच्या घरात जाऊन पोहोचलेला आहे. ह्या व्यवसाय करताना असं नाही की हा व्यवसाय करताना भांडवल जास्त पाहिजे किंवा शिक्षण झालंच पाहिजे, असं काही नाही आहे. कोणताही व्यवसाय चालू करायचा झाला तर मनामध्ये जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, तर कोणताही व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. आज मला महिलांना सांगावंसं वाटतं, की आपण कोणताही व्यवसाय करताना प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी यामध्ये लागतेच. मला कुटुंबाची अतिशय चांगल्या प्रकारची मदत होते. माझ्या कुटुंबात माझे सासू सासरे, माझे मिस्टर, माझी दोन्ही मुलं या व्यवसायात मला अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतात. जमेल ती प्रामाणिकपणे मदत करतात. घर, कुटुंब सगळं सांभाळून, शेती सांभाळून मी आज हा व्यवसाय प्रामाणिकपणे करत आहे.
संसार सांभाळून मुलांचं संगोपन करून व्यवसाय सांभाळणं एखाद्या महिलेसाठी कठीण असं काम वाटेल, परंतु अर्चना यांनी घरची जबाबदारी सांभाळून शेती करत विविध व्यवसाय उभे केलेत. याकरता त्यांना घरच्यांचा पाठिंबा तर मिळालाच, परंतु त्यांचे पती हिंमतराव देसाई यांची वेळोवेळी त्यांना मोलाची साथ लाभली आहे.
माझा म्हणजे मुख्य व्यवसाय म्हणजे नोकरी. मी Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघामध्ये सर्व्हिस करत असल्यामुळे या दूध क्षेत्रात आवड असल्यामुळे आम्ही दुधाचा व्यवसाय चालू केला. जवळजवळ 5 ते 6 गायी आता माझ्याकडे सध्या आहेत आणि 20 प्लस ज्या आहेत त्या गायी आहेत. हे करत असताना बऱ्यापैकी ह्यावरती काही खर्च भागत नव्हता. मग मिसेस आमच्या म्हटल्या की आपण काहीतरी नवीन व्यवसाय चालू करूया आणि मग तो आम्ही चटणीचा व्यवसाय चालू केला. तो चटणीचा व्यवसाय चालू करत असताना चटणी तयार केली म्हणजे झालं नाही, त्याचं मार्केटिंग पण महत्त्वाचं होतं. आणि मग हे मार्केटिंगचं काम मी पूर्ण सगळं माझ्या जीवावरती घेतलं आणि जवळजवळ आज आमचे 45 ते 60 कस्टमर आहेत. त्या 45 ते 60 कस्टमरच्या ज्यांच्या जवळचे नातेवाईक वगैरे असेल ते एक 100 आहेत. म्हणजे ही 150-175 कस्टमर आमचे असे आहेत की त्यांना आमचीच चटणी लागते. आणि हा सगळा माल जो तयार होतोय घरात तो सगळा माल मी पुरवतोय स्वतः. त्यामुळं नोकरी आणि हा माल पुरवणं ही दोन कामं माझ्या एवढी जबाबदारीची आहेत की ती अगदी काटेकोरपणे व्यवस्थित करावीच लागतात. मालात लिकेज नसलं पाहिजे, पिशवी लिकेज झाली नसली पाहिजे, मालाची क्वालिटी कस्टमरला सांगताना तिची गुणवत्ता हे सगळं पटवून सांगायला म्हणजे बराच वेळ लागतो आणि म्हणण्यापेक्षा त्यावर हा व्यवसाय सगळा अवलंबून आहे. आणि मुळात म्हणजे घरातून आम्हाला मिसेस, आमची आई, मुलगा ही क्वालिटीवर अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन आहे.
एक पत्नी म्हणून सुद्धा तुमची साथ.
तिला मी म्हणजे व्यवसायाच्या बाबतीत पूर्ण अधिकार दिलेला आहे की तू ज्या पद्धतीनं तुला करायचं आहे त्या पद्धतीने तू हे सगळं व्यवस्थित पार पाडत जा. त्यामुळे ती अगदी व्यवस्थितपणे हे करते. आणि व्यवसाय म्हणजे बऱ्यापैकी 70 ते 80% व्यवसाय हा तिच्या जीवावर चाललेला आहे आणि अतिशय कष्टानं प्रामाणिकपणे काम करते, त्यामुळे आमचा व्यवसाय हा चांगला चाललेला आहे.
Archana Desai या आज कोल्हापूरच्या लहानशा गावातील एक यशस्वी उद्योजिका म्हणून सर्वांसाठी आदर्श ठरतायत. त्यांनी शेती आणि इतर व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःच्या मुलीला BHMSचं शिक्षण आणि मुलाला हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण देऊन सक्षम बनवले. यशस्वी उद्योजिका म्हणून विविध पुरस्कारांनी त्यांना आजवर सन्मानितही करण्यात आले. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या महिलेनं शेती सांभाळूनच शेतीशी निगडीत व्यवसायाचा विस्तार केला. हा सगळा व्यवसाय त्या एकट्या यशस्वीपणे सांभाळत असून त्यांची कहाणी आज अनेक महिलांसाठी प्रेरणादायी अशीच ठरते. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.